माय लॉर्ड, कागदपत्रे स्पष्टपणे दर्शवितात की माझ्या क्लायंटच्या जमिनीवरील अतिक्रमण बेकायदेशीर आहे आणि ते तात्काळ रिकामे केलं पाहिजे.
आपली 7-8 गुंठे जी जमीन आहे ती शेजारी म्हणजे आपल्या गटातल्या शेतकऱ्याने बळकावलेली आहे आणि त्यांना त्या क्षेत्राची मागणी करून सुद्धा तो आपल्याच गटातील शेतकरी आपल्याला ती मिळकत देत नाही. तो म्हणतो की माझीच जमीन आहे.
हं.
अशा परिस्थितीमध्ये आपल्याला काय करावं लागेल? आणि आपल्याला एक प्रश्न विचारलेला होता की त्यांनी बांध कोरत कोरत 7-8 गुंठे जमिनीमध्ये अतिक्रमण केलेलं आहे आणि जर मागणी केली तर भांडणतंटा तो करतो, तर जमीन जी आहे ती माझी मला परत मिळण्यासाठी काय पर्याय आहे? गावडे साहेब आपल्यासोबत गावडे साहेब आहेत, ॲडव्होकेट विशाल गावडे साहेब आपल्याला ते मार्गदर्शन करतील त्याबद्दल.
हां, बस. म्हणजे आपल्याला काय प्रश्न विचारण्यात आला की माझ्या वडिलांची अंदाजे 7 ते 8 गुंठे जमीन एका अतिश्रीमंत माणसाने कब्जा केला आहे. गट नंबर 1च आहे. त्याने आपल्याकडे 7 ते 8 गुंठे जमीन सरकावली आहे. आता तो ती जमीन देत नाही, भांडण करत आहे, तर काय करायला पाहिजे? म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा विषय काय आहे की बाबा एक त्यांचे काय म्हणते की माझ्या वडिलांच्या अंदाजे म्हणजे 7 ते 8 गुंठ जमीन त्यांनी सरकावली आहे. आणि प्लस हा आणि प्लस पॉईंट काय आहे सर, की ती एकाच उतार्यामधले दोन हिस्सेदार आहेत ते.
पण हे ठरवायचं कसं?
म्हणजे एकाच उतार्यामध्ये दोन हिस्सेदार आहेत ते. आता एका उतार्यावर जे काही क्षेत्र असेल ते त्यांच्या दोघांचं काय असेल ते डिवायडेशन असेल त्यामध्ये. म्हणजे जे काही त्यांनी जसं खरेदी घेतलं असेल, जसं त्यांचा आला असेल त्या पद्धतीने त्याचं डिवायडेशन असेल. परंतु एकाच उतार्यात दोन व्यक्ती असताना तर त्याच्यात 7-8 गुंठ अतिक्रमण झालंय का नाही हे पाहण्यासाठी आपल्याला असं मोहगम काही करता येणार नाही. तर त्यासाठी ज्या गट म्हणजे मूळ गट आहे, समजा एक नंबरचा गट आहे आणि एक नंबरच्या 1-2 मध्ये हे जर असतील तर इतर सर्व किंवा एक मध्येच दोन नावं असतील तर ह्या दोन लोकांनी सर्वात पहिल्यांदा ज्याच्याकडे डाऊट आहे ज्या माणसाला, त्या माणसाने मोजणी ऑफिसमध्ये जाऊन मोजणीसाठी अर्ज दिला पाहिजे आणि ती मोजणी त्याला गटाची मोजणी करावी लागेल.
किंवा एक मध्येच दोन नाव असतील अगोदर
हा, सगळ्यात पहिल्यांदा त्याला गटाची मोजणी करावी लागेल. गटाचं क्षेत्र ओके असेल तर मग ह्यांचं जी काय मधले जे काय सब गट आहेत, म्हणजे यांच्या यांच्यामध्ये जे काही यांची वारस नोंदी लागल्या आहेत, यांनी खरेदी घेतलेला असो, म्हणजे ज्याच्या हिश्श्याचं जेवढं क्षेत्र आहे तेवढं क्षेत्र मोजण्यासाठी यांना गटाची मोजणी, गटाच्या मोजणीमधला जे सब डिवायडेड गट आहेत ह्यांचं, त्यांच्या हिश्श्याची मोजणी करून घ्यावी लागेल.
गटाच्या आतलं क्षेत्र आहे. घ्यावे लागेल.
आणि
आता गावडे साहेब, आम्हाला तुम्हाला एक प्रश्न असा विचारायचा आहे की बऱ्याच वेळा असं होतं की एका गटामध्ये अनेक जण असले किंवा एक मूळ गट आहे आणि त्याचे सातबारा वेगवेगळे झालेले आहेत, परंतु त्या गटाची गट विभाजन मोजणी जी आहे, ज्याला पोट हिस्सा मोजणी आपण म्हणतो, त्याच्या संदर्भामध्ये आपण स्वतंत्र व्हिडिओ पोस्ट केला होता की पोट हिस्सा मोजणीच्या संदर्भामध्ये शासनाचा स्वतंत्र GR आहे आणि तो आपण आपल्या जो प्रोफाईलवर आणि कोर्ट कचेरी यूट्यूब चॅनलवर जो आपण नंबर दिलेला आहे तिथे जर मेसेज केला तर तो आपण सर्वांना फ्रीमध्ये आतापर्यंत शेकडो जणांना आपण तो GR ची कॉपी मोफत आपण दिलेली आहे.
हां. हं, हं, हं. GR दिलेला आहे. हो, हो.
तर जर का गटातला जो शेतकरी आहे दुसरा तो संमती देत नसेल किंवा त्याचे जर सातबारा उतारे वेगवेगळे झालेले असतील, म्हणजे जसं आता आपण सांगितलं की अ ब क ड असे जर झालेले असतील, पोट हिस्से झालेले असतील आणि आपल्याला जर आपला पोट हिस्सा मोजून घ्यायचा असेल आणि जर त्या गटातले लोक संमती देत नसतील तर प्रश्न असा येतो की मोजणी ऑफिसमध्ये खूप साऱ्या अडचणी येतात. तर त्याच्यासाठी काय पर्याय आहे जर संमतीच देत नसेल तर?
जर संमतीच देत नसेल आणि अतिक्रमण झालंय त्याला जर वाटत असेल तर तो आपल्याला कोर्टात त्याच्या विरोधात दावा दाखल करू शकतो. मेहरबान कोर्टामध्ये मिळण्यासाठीचा दावा दाखल करू शकतो तो.
म्हणजे मोजणी होऊन मिळण्यासाठीचा आणि हद्दी खुणा ठरवून मिळण्यासाठीचा दावा जो आहे तो आपण न्यायालयामध्ये दाखल करू.
दाखल करू शकतो.
तो दावा दाखल केल्यानंतर त्याच्यामध्ये काय ऑर्डर होऊ शकतात साधारणपणे, म्हणजे मोजणीच्या
म्हणजे आता मोजणीच्या संदर्भामध्ये कोर्ट कमिशनर नेमल, त्या कोर्ट कमिशनरमध्ये ते मोजणीचे जे काही मोजणी संबंधित ऑफिस आहे त्या ऑफिसला आदेश होतील, त्या आदेशाप्रमाणे ते लोक येतील, मोजतील. मग त्यामध्ये आपल्याला जे काही अतिक्रमण आहे त्यांचा जो काही रिपोर्ट येणार आहे कुठं कोर्टामध्ये, हा नकाशा पाठवतील.
रिपोर्ट आणि नकाशा पाठवतील ते.
मग त्यावरती मग कोर्टात परत तो दावा डिसाईड होईल की बाबा ह्याच्यात अतिक्रमण झाले.
आता जर अतिक्रमण झालेलं असेल तर ते लाल रंगानं दर्शवलं जाईल त्या नकाशामध्ये.
बरोबर आहे, बरोबर.
त्यामुळं आपण जर का केवळ मोघम म्हणलं की माझं ह्यांच्याकडे एवढं क्षेत्र आहे आणि किंवा या शेतकऱ्याकडे एवढं क्षेत्र आहे, तर ते तसं कायद्यानं ग्राह्य मानलं जाणार नाही. राहिला प्रश्न भांडण तंट्याचा, तर भांडण तंटा आपल्यावर काही अन्याय होत असेल तर आपण पोलीस स्टेशनला केस सुद्धा करू शकता.
करू शकतो, बरोबर आहे.
परंतु हे जर का आपण असं शेजाऱ्याला किंवा आपल्या गटातल्याला म्हणत असू की माझं तुझ्याकडे एवढं क्षेत्र आहे आणि ते मला परत दे, तर तसं कोणीच देणार नाही, कारण मोजणी झालेली नाही.
हा बरोबर आहे. मोजणी आणि आदान तरी कोण देणार आहे, त्याला काहीतरी एव्हिडन्स लागेल, पुरावा लागेल ना.
आणि ते जे शेतकरी आहे की ज्यांच्याकडे खरंच आपलं क्षेत्र असेल तर ते काय म्हणणार आहेत की हे माझ्याच हिश्श्याचं क्षेत्र आहे,
हो हो हो, बरोबर आहे. किंवा गटातच अतिक्रमण असेल त्या शेतकऱ्याला सुद्धा कमी क्षेत्र असू शकतं सर.
म्हणजे त्याची जमीन पलीकडच्या दुसऱ्या शेतकऱ्याकडे गेलेली असू शकते
हा दुसऱ्या शेतकऱ्यांनी बी अतिक्रमण केलेलं असू शकतं ना. त्यामुळं गटाची मोजणी करून घेणं, गट गट मोजून झाल्यानंतर जर गट बरोबर असेल तर जे काही उपगट आहेत त्या गट लोक पोट हिस्सा आहे त्या लोकांनी ती मोजणी वेगवेगळी हा
किंवा त्याच्यातला पोट हिस्सा आहे, लोकेशन फिक्स होईल, ते क्षेत्र प्रत्येकाचं निश्चित होईल. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे कोणी कोणाच्या क्षेत्रामध्ये किती अतिक्रमण केलंय याचं सगळं रेकॉर्ड सुद्धा तयार होईल.
होय होय होय.
आणि जर संमती दिली तर तिकडे आपण करू शकता अर्जाद्वारे, संमती नाही दिलं तर आपल्याला शेवटचा पर्याय आहे, शक्यतो शेवटचा पर्याय आहे आपसात समझोता करावा.
संमती नाही दिली तरी आपल्याला कोर्टामध्ये जाता येतं. हम्म.
सर्वांनी एकमेकांना बसून, गावातले प्रतिष्ठित लोक यांच्या समक्ष बसून हे सगळे फायदे तोटे समजून सांगावे की कोर्ट कचेरी ही जी आहे ही लेंदी प्रोसेस असते, खूप वेळ जातो, पैसा जातो, मानसिक त्रास होतो.
हम्म.
त्याच्यामुळे जे आहे ते या सर्व गोष्टी टाळण्यासाठी आपण आपसात बसून, कारण कुणालाही स्वतःचं जेवढं मालकीचं क्षेत्र आहे त्याच्यापेक्षा जास्त वहिवाट करता येत नाही. जर ते करत असेल तर ते कधी ना कधी परत द्यावं लागणार आहे. आणि जर अतिक्रमण क्षेत्र जर शेजाऱ्याकडे निघालं किंवा गटातल्याच आपल्या दुसऱ्या सहिस्सेदाराकडे निघालं तर असं नाही की ते क्षेत्र फुकट आपल्याकडं वापरता येईल.
हम्म.
जर अतिक्रमण निघालं तर ज्याच्या मालकीचं ते क्षेत्र आहे तो त्या अतिक्रमित क्षेत्रातलं उत्पन्न सुद्धा मागू शकतो, कायद्याने त्यांना तसा अधिकार आहे.
मागू शकतो 100%.
त्याच्यामुळे दुसऱ्याचं क्षेत्र आपल्याकडे जर जास्त असेल, खाजगी मोजणी करून घ्या. खाजगी मोजणीनं सेटल होत असेल विषय तर तोही आपल्याला सेटल करता येईल. जर का नाही, दोघांची संमती नसेल तर दोघांच्या संमतीने शासकीय मोजणी करून घ्या आणि वादाचं मूळ, परंतु मोहगम जे आहे ते असं म्हणता येणार नाही.
त्याला हा म्हणजे कायदेशीर, हा कायदेशीर मार्ग. हा हा म्हणजे असाही, हा हे आता जे प्रश्न विचारलाय ना, या प्रश्नाला हे असं कायदेशीर उत्तर आहे की बाबा असं आपल्याला करता येणार नाही आणि कोणी म्हणल्यानं होणार नाही अतिक्रमण झालं वगैरे.
तर असं कोणी आणि आपण जर आता आणि असे सुद्धा सल्ले दिले जातात की तहसीलदार साहेब यांच्याकडे अर्ज द्या, तलाठी साहेब यांच्याकडे अर्ज द्या किंवा मोजणी ऑफिसला अर्ज द्या किंवा माझं यांच्याकडे एवढं क्षेत्र आहे आणि ते मला परत द्या.
हा हा हा
अशा वेगवेगळे ठिकाणं सांगितली जातात. ज्यांना जी जेवढी माहिती आहे तेवढा ते सल्ला देतात आणि सांगितलं जातं ह्या कार्यालयाला अर्ज द्या, त्या ह्याचं हे सोल्युशन नाही. जर आपल्याला आपलं असं म्हणणं आहे की आपलं दुसऱ्याकडे क्षेत्र आहे, आपल्याला क्षेत्र कमी आहे, तर त्याला मोजणी एवढा एकमेव पर्याय आहे.
पर्याय.
अपेक्षा करतो की माहिती आपल्याला आवडली असेल आणि समजली असेल. गावडे साहेबांनी खूप साध्या सोप्या शब्दामध्ये आपल्याला ही माहिती जी आहे ती सांगण्याचा प्रयत्न केला. आपण
आणि मित्रांनो, ही आपण जे चालू केलेली सिरीज आहे त्याला तुम्ही चांगला प्रतिसाद देताय आणि नाईक सर नेहमी नेहमी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतात की आपल्याला आमच्या व्हिडिओच्या खाली जे हाईप नावाचं बटन दिसतंय त्या हाईप नावाच्या बटनाला तुम्ही क्लिक करावं, म्हणजे जेणेकरून आमचा हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचल, जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती पोचल.
प्रतिसाद देत आहे.
जो आमचा माहिती पोचवण्याचा हेतू आहे तो हेतू साध्य होईल. मित्रांनो, अशाच प्रकारची नवनवीन कायदेविषयक माहिती जाणून घेण्यासाठी अद्याप जर तुम्ही आमच्या कोर्ट कचेरी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. त्यासोबतच कोर्ट कचेरी ऑफिशियल इंस्टाग्राम व कोर्ट कचेरी ऑफिशियल फेसबुक पेजला फॉलो जरूर करा. धन्यवाद.
धन्यवाद.